जय एकवीरा मित्रांनो. तर मी सध्या आहे दादरमध्ये आणि दादरहून मी चाललो लोणावळा आई एकवीराच्या दर्शनासाठी. तर तुम्हाला मी सगळं प्रवास आपला दाखवणार आहे. सध्या मी दादरमध्ये आहे. दादरहून ट्रेन नेमकी जर्नी स्टार्ट झालेली आहे आपली. पाहू शकता तुम्ही स्टेशन. आणि आपली नेमकी ट्रेन स्टार्ट झालेली आहे. तिथं आपल्याला आता दोन तासाचा प्रवास पूर्ण करून आई एकवीराच्या दर्शनासाठी जायचं आहे. तर व्हिडिओ पुढे पाहत राहा. जय एकवीरा. तर मी लोणावळा आलो आहे आणि इथून आपण जाऊ आई एकवीराच्या भेटीसाठी. तर लोणावळ्यात आज खूपच पाऊस चालू आहे. भिरी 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 असा पाऊस चालू आहे. आता काय होतं काय माहिती, पण आपण जाऊ. वरती ब्रिजवर यायचं, हे ब्रिज आहे आणि इथून आज सरळ समोर जायचं. प्लॅटफॉर्म एक्झिट कडे जायचं आपल्याला. प्लॅटफॉर्म कडून आलोय आपण, एक्झिट कडे जाणं आहे. एक्झिटहून खाली डावीकडे जा, डावीकडून समोर रिक्षा असतात, ऑटो बिटो. मी तुम्हाला दाखवतच आहे, पण आपण जाऊ. तर हे लोणावळा आहे. आम्ही एक्झिट बाहेर आलो आहे आणि इथून आम्ही गाडी केली, जी आम्हाला बाराशे रुपये पडली. चला तर आपण जाऊ.
नशीब काढलं आम्ही लय भारी, जन्माला आईलो तिच्या संसारी.
हो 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 हो, ला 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 ला. नशीब काढल्याने आम्ही लई भारी, जन्माला आलोय तिच्या संसारी. ना मागताच ती सार काही देई, खुशीन राहतो तिचे पायी.
त्या दर्याव खार पाण्यावर तिचे जीवावर डुलत तारू.
त्या दर्याव खारे पाण्याव तिचे जीवाव डुलतै तारू.
आहे एकविरा आईच्या नावापासूनच जिंदगी आमची सुरू.
आहे एकविराईच्या नावापासूनच जिंदगी.
एकविरा माऊली कृपेची सावली, भक्तांना देशी आधार.
एकविरा माऊली कृपेची सावली, भक्तांना देशी आधार.
आई गो.
तुला भेटाया आईलू, उघड दयेच दार आई, उघड दयेच दार.
आई गो आई तुला भेटाया आईलो, उघड गये दार, आई उघड गये.
थंडी अश्विन महिन्याची फार गदाट धुक्याचे डोंगर आड ग.
आई तुझा डोंगर हिरवा गार ग, नाही सुचत आई मला काय ग.
आई एकवीरा कारले डोंगरची माऊली, आई एकवीरा कारले डोंगरची माऊली.
आई एकवीरा कारले डोंगरची माऊली.
नशीब काढलं आम्ही लय भारी, जन्माला आईलो तिच्या संसारी.
हो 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 ला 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 ला. नशीब काढल्याने आम्ही लई भारी, जन्माला आलोय तिच्या संसारी. ना मागताच ती सारे काही देई, खुशीन राहतो तिचे पायी.
त्या दर्याव खार पाण्यावर तिचे जीवावर डुलत तारू.
त्या दर्याव खारे पाण्याव तिचे जीवाव डुलतय तारू.
आहे एकविरा आईच्या नावापासूनच जिंदगी आमची सुरू.
आहे एकविराईच्या नावापासूनच जिंदगी आमची.
एकवीरा माऊली कृपेची सावली, भक्तांना देशी आधार.
एकवीरा माऊली कृपेची सावली, भक्तांना देशी आधार.
आई गो आई तुला भेटाया आईलू, उघड दयेच दार आई, उघड दयेच दार.
आई गो आई तुला भेटाया आईलो, उघड गये दार, आई उघड गये.
नाही, इकडं नसतं. नमस्कार, आईच्या घाटावर आलो आहे. जय एकवीरा सगळ्यांना. आता आपण आईचे दर्शन घेणार आहे. ते पण आज जास्त लेट झाला आहे आईच्या दर्शनासाठी. पाहू शकता तुम्ही. नमस्कार गाईज, आकाश दादा आणि मी आलेलो आहे आज पण. आणि आकाश दादा खुश नाही दिसत मला. <laughs> खुश आहे, खुश आहे आकाश दादा. आकाश दा यांना सांग जरा, लाईक नाही करत हे.
अरे करा रे बाप्पा लाईक.
जय एकवीरा. तर आपण आई एकवीराच्या माथ्याशी आलो आहे. तिथं तुम्ही धबधबा पाहू शकता किती मस्त आहे आणि असं सुंदर वातावरण आपल्याला आईने दिलेलं आहे. तर पुढे व्हिडिओ चालू राहा. नमस्कार काहीच, जय एकवीरा. आपण एकवीराच्या भेटीसाठी आलेलो आहे. पाहू शकता तुम्ही पाठीमागे कार्ला लेणी, इकडे आपले आई एकवीरा आहे. तर इथपर्यंत तुम्ही सोबतच दिला व्हिडिओचा साथ, आता याच्या पुढे पण तसंच राहू द्या. लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कंप्लीट पहा. तुम्हाला माहिती आहे तुमचा भाऊ असाच नवनवी ठिकाणी जात असतो, तुम्हाला घर बसल्या दर्शन देत असतो. याच्यासाठी आपला चॅनल फॉलो करा, सबस्क्राईब करा. जय एकवीरा.
एकवीरा माऊली कृपेची सावली, भक्तांना देशी आधार.
एकवीरा माऊली कृपेची सावली, भक्तांना देशी आधार.
आई गो आई तुला भेटाया आईलू, उघड दयेच दार, आई उघड दयेच दार.
आई गो आई तुला भेटाया आयलो, उघड दयेचं दार, आई उघड दयेचं.
नमस्कार मित्रांनो, तर दर्शन बिर्शन झालेलं आहे माझं आणि आतमध्ये मी तुम्हाला दाखवू शकत नाही कारण की आतमध्ये परवानगी नाही व्हिडिओ आणि फोटो काढूची. हे मंदिर आहे आपलं, आईचं दर्शन बिर्शन झालं, पद्धतशीर एक नंबर. बोला जय एकवीरा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपलं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.